इकडे वरती आले हे इकडे इकडे इकडे.
ते दाखव ना तेच काजल सर बरं अरे इकडे लगा बी येते.
स्वतः कर मग.
नंतर
काढा पटकी, काढा काढा काढा.
खेकडा बघा. सकाळ आपण एवढे खेकडे पकडलेले आहेत, व्यवस्थित परतून घ्यायचे. नमस्कार मित्रांनो, मी रितेश शिंदे आणि तुम्ही पाहता FARM LIFE. आजचा व्हिडिओ खूपच धमाल आहे मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही FAMILY सोबत धरणावर जाऊन खूप मोठ्या मोठ्या साईजचे दगड उचकटून त्याखाली खूप मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे पकडलेले आहेत. तर हे खेकडे आम्ही कशा प्रकारे पकडले, किती खेकडे पकडले आणि पकडलेल्या खेकड्यांची रेसिपी कशा प्रकारे बनवली या सर्व गोष्टी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईकही करा. धन्यवाद, आभारी आहोत. आंब्या बाय बाय कर.
कोणत्या येणार काय?
थोडा
it it बाळा हे रिट it आहे भूक एपड एपड it खाली भूक काजल काय लागत का नाही?
पिल्लाची खेकडे बघा,
ओढला मला बहुत.
छोटी छोटी पिल्ल आहे, पण लागलेलं आहे तिला, त्याच्यामुळं सोडणार नाही आपण.
खेकडे आहे रे, खेकडे आहे. त्यावर आल का त्या हिरवा
मग काय मारू माझ्या पळून.
अहो मठ्ठी आहे व ती. थांब ना, खेकड मठ्ठी मठ्ठी दगड
काय के नाही दगड, ही दगड काढाय पाहिजे ना.
आला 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 इकडे नाही पण तिकडे लय
तिकडं पाय काढ होते.
हा करे
पाणी प्याता.
काले हात ना घालून तिकडे तिकडे निघली ते दगड.
नाही ना.
रबल रबल खिसा खिसा खिसा.
याला हिरवा.
माहिती असत असलं म्हणायचं.
मग तशीच वाढायला लागा का?
इकडून
थांब ना, तर जायचं.
नीट धरा तुम काय करतो होतस? अहो बाई.
पिल्ला पिल्ला हा
अंडी डायरेक्ट त्याची.
जराशी धुवायला लाग.
लाल पिल्ला झाली.
आता त्याचं पाण्यात सोडल्या जाते ना.
दे.
मीडियम साईज आहे. डसल डसल सरळ.
यार बरोबर ते आलं ते का?
आंबा लय गे. पण यांची दोरी चांगली आहे.
अरे ते खेकड ना.
खेकडवरच होती मग
तर दगड घाल.
गुतलाय नाही.
पण आता ती धरायची कशी?
काय?
इकडे वळलं.
हे तिथे
तिट तिट.
सर्वर अरे इकडे लगा बी येते.
स्वतः कर मग आपण.
म्हणावे की इकडे
जराशी धुईन.
अंडी हा पुढे पण नाही.
दाखव ना अशी कॅमेऱ्यात.
तरी मोडा आता त्याचा अंतिम संस्कार कर.
आणि ती कायची पिल्लानी तर म्हणा मला जाम धरू दे.
सड.
इकडे नाही आली ती, बारीक आहे.
बारीक आहे टमाटर.
मट्टी इकडं
पिलू तिथंच का?
बोकतो.
हिरोळ्या का?
हा धरा बरं.
ते कुठं तर भोग होता ना जरूर.
अरे लय मोठे रोळा आहे डायरेक्ट खतरनाक.
परत सांगायला देखत माग.
होते होते गेला, होते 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 गेला ते.
तिकडून नाही का बरं लावाय.
इथं कुठं तर भोक उतारा दाजी होती तुमच्या पायाची तिथं.
अरे एवढा करलाय पण तेव्हा ते होते नाही बरी हिरो आपण पलटी मारून दगड नाही चप्पल नाही ती करला.
वही आतमध्ये. हा होय. भोकच नाही.
भोकू काय पण.
ते बाळ घातलं तिकडं तो गेलती ना.
आई इकडे
इकडे मोठा भोक.
हेच का होती?
होते मोठा भोक आहे.
आहे का इकडं का भाऊ काय?
इकडे आहे.
ही दगड जाईल.
होती दगड.
सर बरं.
दगड तिकडं ना तो पडत. नाही बघ काढतो दगड.
कोणा पिटका काय ठेवलं?
गळून तुटला मग.
तुटला दुसरा नाही का?
तिथले दगड हात नाही
नाही
धर या.
या. म्हणून दुश्मन उघडा करून ठेवला.
ते का किंवा त्यांना पांगड्याला हे केलं मग काय
मला पाण्यातलं हे ते पारले दूर जाणार.
इकडे कडल ढकल ना.
घुसली मातीत.
चांगली धुवून आण ना.
या मारले.
नवीन इकडे नवीन
ओ ओ.
आली बघा खेकडा बघा. आणि एवढे पकडले बघा.
थांबा.
ओके गेली काय
गेली काय?
जोरात
इट होती वर वरच होती.
मला वाटत गेली काय.
हा इट्ट होती इट्ट. बारीक आहे.
कोरडी बसली
माझं वर कोडी लेख
एकदम अजून सोडू ते नाही. माझी बारी आयडिया आहे ना, जिथे हिरवा तिथेच केलं हिरवायची.
हा वर चालेल पाणी.
मग तुझ्याकडे जागा आहे ना तुला.
आतमध्ये नक्की खेकडा.
अरे हो हो.
मग
नाव
हो काय करते?
बारीक आहे.
त्याचं
अरे.
लय बसले लय बसले लय बसले.
बसले.
नीट झालं झालं शिंग. काय इकडे मग ओरडत.
काय झालं?
काय हे कडवळ
आणि लवकर ताकद.
ते मारली ते
इकडून आले का?
हा, तिकडून
का ते दगडा खाली या पाण्यात उडल ना ती दगड खाली
ते पाय खाली ते ती दगड यांनी सोडून तुम्ही
ये सोडून मग
इकडे आली बाळा होती इथं वर तू वर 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 मी इथं
त्या मा उचलू दगडवर
पण ती आवरायची नाही मग तिकडं
आवरला आटेल भैया क्वेश्चन काय यो
तुम्ही त्याच्या बोकावर दगड
अरे बोके करून आला असं इकडे आता
मग इकडे राहू काय
आतमध्ये घाला आपण
तिकडूनच निघाले का खेक.
सावधरा बार तिकडून
ना तर बोका तुम्ही
आली इथं खेकड वरती आता पण इथं गेली आत गेली
अहो यार ती काय ते इकडून जरा
माका झाली जरा.
बरोबर का देल
दोन आया.
हा काजी आहे आता इकडे माणसं झालं ना बंद
सर सर पाय काढ बरं.
ये इकडं इकडं आली.
दगड घालायला लाग वहिनी दगड घाल ना बाळा दगड घाल.
पाय पाय.
बरोबर आता वर केला आता इकडे यार
हा सोडा बरं.
it it आली अरे तुमच्या पाय का होते.
हे ते काय ते गेली
अरे त्याच्या नका नाही लोटत लोटत का.
आली का इकडून नाही रे इथं आलती उग
तिकडे इकडेच गेले बघ ते खेकडा आता ती इकडे अशी
तुम्ही इथं द्या ती पण तिथून येते खेकड
इकडं नाही, इट नाही खाल की इकड
नाही मा तिकडे
आणि इकडून सगळा बंद आहे ना.
ते इकडे गेलो कोपऱ्याला
इकडं सारी इकड
अच्छा अच्छा.
नाही तीच काय झालं
नाही आत एक आहे ना तिचीच मांगा ना दाजी दाजीने वर गेले
अरे त्या शिंगटा निघला
गेली
गेले आतमध्ये.
बा आता
इकडून गेली
इथे इथं बोकागरा वहिनी नाही तर तिकडून पळेल.
योकाल योका शिंगटाय बरं आता आहे मावाला इकडे
इथे आली बा
आणि ओढत
का तीच उडी तो
नाही सोड.
बाळा थांबता मला धरली तो लोट तिकडून लोट
बाहेर पिटा लोका. हा मग मान इकडून जोरात धरली ती होती या. आणि मग इकडं वडी
तुम्हाला उलटी धर धरली.
अंड्याची
इकडं होती आली हे इकडं इकडं इकडं
ते दाखव ना तेच काजल
धरा धरा धरा.
गेली परत आत.
पिटाली हेर आता आली हेर हेर बरं
आली पण ती बसली ना
कशी बसले.
अशी बसली ढकल ढकल ढकल
हा धरली अव धरली आवडसली.
त्यांना मासला डसली मी बरा ना तम तम
तू तिकडं का वडी ते आणि मामारने इकडे धरून बसलो तू.
हा ती अंड्याची आहे.
दोन सापडले एकाच ठिकाणी आणि दोन्ही पण अंड्याचे आहेत.
किती आणले काय
हे मोठे डायरेक्ट खतरनाक.
खेकडा तिकडं वाढता इकडं बजी मरली एवढी.
हा, धर.
कविता
सारा आली आहे, सारा होते नाना घेऊन आलाय घरात.
सोडू नको मग आता.
धरली मला आता सोडलं.
आता पोराचा हात.
आवडा मला भोग आता कारण नाही एवढा. हा.
ती आलती बरोबर पहिल्या वेळेस वर केली ना तेव्हा चालते ती.
हो, काढा पटकी, काढा काढा काढा.
खेकडा बघा.
हे काय बस काय हे परत टाळटस.
गोया.
येत नव्हतं तो हे बरं टाकून गेलो असता खेकडा. तर मग सांगा मग खेकडायची खेकड्याची तिकडे होती ते कोपऱ्याला खाली उतरले होते डायरेक्ट.
हा वय मग. मग होते हात घातला तर वाय उंगलाच काय तर.
नाही बाहेर उतरलं गाडी उतरली.
यो यो भैया पण तो गोया नाही ना बेकार बसलाय.
बसत काय तुला कसं ना.
यो असं बसलाय.
मट्टी आहे नी.
बघ. बस थांबा मग वर येतो.
वेगळंच बसलाय कसं.
त्यांना वाढ असेल मग ती टाकला काय नाही बसला आणि मग ती आज
अरे तो
आला आता बाहेर.
दगडी लुटली हा.
अरे त्या
बोंडा
अरे अंडे होतात त्याला.
बोंडा लोंडा झाला
अरे पण ते एक शिंकाला कोण काय काही अंडे होत त्याला.
वरून वरून दारा जाऊ तिकडून.
अंडे अंडे का पिल्ला काय.
काहीतरी आहे
इथे खाली मोकळ मासच होता पण.
खेकडा बघा, अंड्यावाला आहे.
खरं तर
त्या दिवशी मग इकडे बसून आणि सगळे खेकडे आणि आता खेकडे वर बसली तू.
नाही बरोबर.
हा.
हा खतम होई गावा.
ते होते बारीक दगडा बोलत होते पाकडं ना जण.
त्यांना काढू आत तिकडे गुंतून. अंड्याचे
हा अंड्याचा खेकडा आहे.
हे रोडांचे का
बारीक
लावला नाही पाण्यात गेला अजून.
आली अरे इकडे वर आले
गेली इकडे वर.
तिकडं गुंगली पाक
अंडीच्या का
तिला
आणि तिचं शेंगट
सिंगलेट गेला पगडला.
बघू
पिलू मंगा बाई.
ही लोट
बरं का हे दगड खरायचे तिकडे, हे दगड पलटी पाडून द्या तिकडे
पिलू.
कोणची ना टाकला.
ये बरं
याला तुम्हाला येईल बरं का पाय
हा
मीठ लायता.
असं
जय बजरंग बली. हा
पाय पाय याला पाय
हा
बापरे. हा
हा ग आणि ती खेकड.
ती वर गेली.
अरे ते शिंग टाका त्याचा तंगडी
तंगडी
मग त्यांचा नोकरा
अंडी
अंड्याची आहे बघा.
एक दोन हे दगड अजून अजून दोन खेडी गाव साहेब माहिती आहे का?
इथं इथं अजून एखाद गवसेल.
हे खाली भोक काय माहिती आहे
पिलू नको गाणं,
बरोबर तू दगड
नको गाण्याची.
हा तू का
हे काय
काढ
किती स्वच्छ बसते आणि कवडे अंडे.
अंड्याची.
पड ये ना.
फार स्वच्छ बसती यात आणि या माणसात त्यांना बकेर रे बघ.
तुला वर
काय?
लांब राहिला तर तू पडशील, माय पडन. येडेवा नको करू.
देर कस नाही इकडं ही
तिला पडशील.
अरे
होईल
काय नाही ते डोकं
उकडले आहे.
हा का?
घाला तर चल.
चला थोडा वच्च वच्च.
इकडे नाही का इथं याला का कोलव्यात दगडी
चला मग तिथे.
तिकडं.
चला
आम्ही इकडे आलो नुसते दिवशी.
नाही आपण निघायला.
दगडी उरा ना तिथं.
पाहू शकाल आत्तापर्यंत एवढे झालेले आहेत, आता बऱ्यापैकी झालेले आहेत, 50 झाले असतील.
मला चल फक्त इकडं तिकडं कोणी चालायला काय काय
तू जात का? हा मार उडी मग.
मला भोकीकडे पुढं हा.
हा होय,
इकडं उठ. दगड लावायची का?
इकडून जरा
या.
हे भूक आता कुकचाच पडायला लागला.
गाडीचं खेकड
ही काजीची खेकड.
ते एक इकडे पॅकेट ती दाबला पण.
दे.
तुमको कोण
किलो वय पप्पा
खेकडे पाहू शकाल, एकदम मोठ्या मोठ्या साईजचे भेटलेले आणि बरेच भेटले ते पाहू शकाल, एकदम मोठ्या साईजमध्ये आहे.
घेशील.
तर मित्रांनो पाहू शकाल आपण एवढे खेकडे पकडलेले आहेत. तर आता या खेकड्यांची आपण रेसिपी बनवणार आहोत. तर मित्रांनो खेकडे साफ करून घेतलेले आहे बघा आपण, पाहू शकाल खेकडे साफ कसे करायचे हे आपण याच्या आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेले आहे. तर आता हे खेकडे आपण गरम पाण्याने धुवून घेणार आहे. गरम आणि थंड दोन्ही पाण्याने धुवून घेणार आहोत आपण. पाणी थोडं जास्तच गरम आहे. अशा प्रकारे स्वच्छ पाण्याने धुवून घेतोय.
पप्पा गरम पाणी नाही का?
तर पाहू शकाल मित्रांनो अशा प्रकारे आपण खेकडे आणि अंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. अंडे आणि मांदे आहे आणि ह्या खेकडे आहेत. लसूण ठेचून घेतोय आणि कढईमध्ये सर्वात पहिलं तेल टाकून घेतोय. आता तेल गरम झाल्यावर आपण कढीपत्ता टाकून घेतोय. त्याच्यानंतर आता लसूण टाकलेला आहे, पाहू शकाल. खेकड्याच्या कालवणामध्ये सर्वात महत्त्वाचं जेवढं आपण लसूण टाकून तेवढं चांगलं राहतंय. आणि आता कोथिंबीर टाकतोय. खेकड्याचं कालवण बनवण्याचं प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी राहते. मसाले टाकून घेतोय. मिरची पावडर, त्याच्यानंतर कांदा लसूण मसाला, चिकन मसाला, थोडासा गरम मसाला, हळद. जे रेग्युलर आपले घरचे मसाले आहेत तेच मसाले आपण ॲड करतोय. आणि त्याच्यानंतर थोडंसं मीठ चवीनुसार टाकायचं आहे. पाहू शकाल हे वाटण आहे आपलं, खोबरा, कांदा आणि शेंगदाण्याचं वाटण आहे. तर ते वाटण त्याच्यामध्ये ॲड करतोय. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे.
चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं इथे. आता आपण याच्यामध्ये खेकड्यांचं मांदा ॲड करतोय. खेकड्यांचं मांदा आणि जी अंडी होती ती आपण त्याच्यामध्ये ॲड करतोय. पाहू शकाल आपला मसाला आता तयार झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण खेकडे ॲड करतोय. खेकडे पाहू शकाल, स्वच्छ धुतलेले खेकडे आता ॲड केलेले आपण याच्यामध्ये आणि हे व्यवस्थित परतून घ्यायचे आपल्याला चांगल्या प्रकारे. आता आपण कालवणामध्ये गरम पाणी ॲड करतोय. गरम पाण्यामुळे मसाल्याची जी चव आहे, ओरिजिनल चव, ती ओरिजिनलच राहते, फुटत नाहीये. त्याच्यामुळं कालवण बनवताना नेहमी गरम पाणी ॲड करत जा. तर पाहू शकाल आता आपलं कालवण तयार होतंय. आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा रस्सा पण आपण त्याच्यामध्ये केलेला आहे. तर पाहू शकाल मित्रांनो, आता उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे आणि शेंगदाणे टाकल्यामुळं थोडंसं व्हाईट कलरचं कालवण होतंय आणि त्याच्यावर तरी थंड झाल्यानंतर मग तरी यायला सुरुवात होते. आता एक 15 मिनटं झालेले आपलं कालवण शिजते. आता आपण झाकण काढून पाहणार आहोत. पाहू शकाल आपलं कालवण कशा प्रकारे तयार झालं तुम्ही पाहू शकाल आणि जो तेलाचा थर होता तो तुम्ही पाहू शकाल. नंतर गॅस बंद केल्यावर पूर्ण तर्री येऊन जाते याच्यावर, जसं की मी मागाशी सुद्धा आपल्याला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि अशा प्रकारे आपलं आता खेकड्याचं कालवण तयार झालेलं आहे. आपण सर्वात शेवटी त्याच्यावर आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत, पाहू शकाल. आणि आपलं भन्नाट अशी खेकड्याची रेसिपी तयार झालेली आहे. तर मित्रांनो थोडासा रस्सा काढून घेतोय प्लेटमध्ये. तर रस्सा ट्राय करतोय मित्रांनो, गरम गरम आहे एकदम, एक नंबर झालेला आहे.
तर पाहू शकाल मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या कालवणावर तर्री आलेली आहे. घे पितळी. तर आता बाळण मी बसलो जेवण करायला. भाकर घेते बघा. आम्ही दोघं जेवण करायला बसलो आणि चुलीवरच्या भाकरी आहेत, तुम्ही पाहू शकाल. चुलीवर भाकरी बनवलेल्या आहे आजच्या आपल्या, एकदम मस्त भाकरी झालेल्या आहेत. तर आता आपण टेस्ट करून पाहणार आहोत. चांगलीच दमलेली आहे ती पण, बाळ पण चांगलं दमले, पाहू शकाल. आता सुरुवात करते ती. पहिलाच नांगोडा नांगा घेतलाय बघा खेकड्याचा. काय आता गरम आहे शकाल. तिला लहानपणापासूनच खेकडे आवडतात, आपल्याला तर माहितीच असेल. कविता पण इकडे जेवण करते, पाहू शकाल. तर पाहू शकाल आपण नांगा सोलून घेतलेला आहे बाळासाठी. कशा आहात हो? भारी. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आज सर्वांनी भरपूर मेहनत केलेली आहे. धन्यवाद. Bye bye.